नमस्कार, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कुठल्याही प्रकारचा कांदा, टोमॅटो, डाळ न वापरता सोप्या पद्धतीमध्ये आणि चविष्ट अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवणार आहोत, जी की बनवायलासुद्धा खूप झटपट होते आणि चवीलासुद्धा खूपच भारी लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी ना एक नंबर लागते. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. थोडासा जरी व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण 4 ते 5 शेंगा छान अशा सोलून घेतल्या, त्याच्या शिरा काढून घेतल्या अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि एवढ्या साईजमध्ये आपण कट करून घेतल्यात. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी टाकून आपला शेंगा एक 40 ते 50% शिजवून घ्यायच्या. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची आहे. इथं मी एक 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला आणि सुकं खोबरं घ्यायचं आहे एवढ्याच प्रमाणामध्ये. आता हे सगळं मस्त वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही मिक्सरवरती सुद्धा वाटून घेऊ शकता, परंतु अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं ना तर चवच खूप छान लागते त्याची. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, एक 2 चमचे फक्त तेल गरम करून घ्यायचे आपल्याला. अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी मस्त फुलली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि आपण जे बनवलेलं वाटण होतं ना ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा. फक्त अर्धा मिनटं वाटण परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्येच आपण एक पाव चमचा हळद टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायची ती सुद्धा. आता इथं मी घरी जो बनवतो ना आपण वर्षभरासाठी काळा मसाला साठवणीचा, तो बनवून घेतलेला टाकलाय मी 1 चमचा. याच्यामध्ये सगळे मसाले असतात त्यामुळे वरतून एक्स्ट्रा मसाला टाकण्याची गरज पडत नाही. पण तुमच्याकडं नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला वापरू शकता किंवा कांदा लसूण जो मसाला मिळतो ना मार्केटमध्ये तो सुद्धा वापरू शकता. आता इथं बघा आपण शिजलेल्या शेंगा होत्या ना त्या तशाच पाण्यासकट टाकून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता आपण याची मस्त सरसरीत अशी आमटी बनवतो, त्याच्यामुळे मी थोडंसं आणखी पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये, मिक्स करून घ्यायचं आणि एक फक्त मिनिटभर शिजवून घ्यायचं. मिनिटभर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि शेंगदाणेसुद्धा ना खमंग भाजून घ्यायचे स्लो गॅसवरती. नंतर त्याचा कूट बनवून घ्यायचा, तो कूट वापरायचा म्हणजे भाजीसुद्धा चविष्ट होते. मिक्स करून घ्यायचं आणि एक फक्त 2 मिनटं भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. चेक करून बघायचं शेंग व्यवस्थित शिजली का ती. तर व्यवस्थित शिजून तयार झाले, भाजीसुद्धा आपली मस्त रेडी झाली. फक्त अर्धा मिनटं शिजवून घ्यायची. मस्त तर्रीदार भाजी तयार होते, अगदी झटपट बनवून तयार होते. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडेल.
ही भाजी ना ज्वारीच्या भाकरीसोबत खूप भारी लागते, एकदा नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.